रामकृष्ण हरी. आषाढ महिना. महाराज हरिपाटलाबरोबर पंढरपूर येथे गेले. चंद्रभागेमध्ये त्यांनी स्नान केले आणि पंढरीच्या विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात गेले. पांडुरंगासमोर बसून महाराज म्हणाले, विठ्ठला पांडुरंगा, तुझ्या आज्ञेने ह्या पृथ्वी तलावर प्रकट झालो. जे कोणी भाविक भक्त होते त्यांचे मनोरथ पूर्ण केले. शक्य झाले तेथे तेथे भाविकांना अध्यात्माच्या वाटेवर आणून सोडले. लोकांच्या मनात अध्यात्माची गोडी लावण्याचा प्रयत्न केला. आता माझे अवतार कार्य संपले. पांडुरंगा, माझी या व्यावहारिक जगामधून जाण्याची वेळ आली आहे, तेव्हा आपल्या पायाशी मला येऊ दे देवा. भाद्रपद महिन्यात तुझ्या चरणी वैकुंठात यायचा विचार करतोय. असे म्हणून त्यांनी डोळे मिटले व पांडुरंगासमोर हात जोडले. परमेश्वराचा म्हणजे पांडुरंगाचा विरह आता सहन होत नव्हता. महाराजांच्या डोळ्यांत अश्रू आले. हरी पाटील महाराजांना विचारू लागला, महाराज, तुमच्या डोळ्यात अश्रू? माझ्या हातून काही चूक तर झाली नाही ना? महाराज म्हणाले, हरी, हा विषय फार गहन आणि गूढ आहे. तुला सांगून तो कळणार नाही. फक्त एवढेच सांगतो की माझं शेगावातील वास्तव्य काही दिवसांपुरतेच आहे. महाराजांचे हे शब्द ऐकल्यावर हरी पाटलाला काळजी वाटू लागली. शेगावात परतल्यावर महाराजांची ही निर्वाणीची भाषा सर्व भक्तमंडळींना त्याने सांगितली. आषाढ गेला, श्रावण गेला, भाद्रपद महिना सुरू झाला. एव्हाना महाराजांना थोडे थकल्यासारखे जाणवू लागले होते. वार्धक्याच्या छटा शरीरावर ठळकपणे जाणवू लागल्या होत्या. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीचा दिवस. महाराजांनी आपल्या सर्व भक्तांना मठामध्ये बोलावले आणि म्हणाले, आज गणेश चतुर्थी. गणेश पुराणात असे म्हटले आहे की चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पार्थिव मूर्ती तयार करावी, त्याची पूजा अर्चा करावी, नैवेद्य अर्पण करावा आणि दुसऱ्या दिवशी त्या मूर्तीचे विसर्जन करावे. आज तो चतुर्थीचा दिवस आला आहे. हा दिवस साजरा करून या पार्थिव देहाला उद्या शेवटचा निरोप द्या.
दुःख करीत बसू नका. मी येथेच आहे तुमच्याबरोबर. हे शरीर वस्त्राप्रमाणे कधी ना कधी बदलावेच लागते, असे गीतेमध्ये म्हटले आहे. जे जे ब्रह्मवेत्ते झाले त्यांच्या प्रत्येकांच्या आयुष्यात हा प्रसंग आला आहे. चतुर्थीचा संपूर्ण दिवस महाराजांनी आनंदात काढला. दुसऱ्या दिवशी बाळाभाऊला आपल्या गादीवर उत्तराधिकारी म्हणून बसवले. मी गेलो असे मानून मला विसरू नका. मी तुमच्यासाठी येथेच आहे, असे सांगून महाराजांनी प्राण रोधला. शके 1832, साधारण नामसंवत्सर, भाद्रपद शुद्ध पंचमी, गुरुवारी दुपारी एक प्रहरी महाराजांनी जय गजानन असे म्हटले आणि त्यांचा देह सच्चिदानंदी लीन झाला. देहाचे चलनवलन पार बंद झाले. स्वामी समाधीस्थ झाले. आधुनिक काळाचा हा ऋषी काळाच्या पडद्याआड गेला. एक पर्व संपले. भाविकांना आध्यात्मिक तेजाचा प्रकाश देणारा सूर्य आज मावळला होता. स्वामी समाधीस्थ झाले हे ऐकून शेगावच्या जनतेमध्ये हलकल्लोळ माजला. सर्वजण मंदिरामध्ये जमले. प्रत्येकाच्या डोळ्यात आसवे जमा झाली होती. लोक हळूहळू येऊ लागले होते. प्रत्येकाला जणू आपल्या डोक्यावरचे छत्र हरपले अशी जाणीव झाली. महाराजांचे सर्व निस्सीम भक्त एकत्र जमा झाले. आजूबाजूच्या गावात ही बातमी पोहोचली तेव्हा तिथूनही महाराजांच्या भक्तांचा ओघ शेगावच्या दिशेने वाहू लागला. सर्वजण एकत्र जमले. भजनाच्या दिंड्या आल्या. हजारो टाळ मृदुंगाच्या गजरात भजनाचा स्वर टिपेला पोहोचला. अपार गर्दी मंदिरात व मंदिराच्या भोवती जमा झाली. रथ तयार केला. रस्त्यावर पाणी शिंपडून सडे घातले गेले. रांगोळ्या घातल्या गेल्या. महाराजांची मूर्ती रथामध्ये ठेवली गेली. मिरवणूक निघाली. मिरवणुकीबरोबर सर्वजण चालू लागले. अपार दिंड्या मिळाल्या. वाद्यांचा गजर होत होता. विठ्ठलाच्या नामाचा नामगजर होत होता. तुळशी, फुले, गुलाल, बुक्का यांचा वर्षाव भाविक महाराजांवर करीत होते.
अशी मिरवणूक संपूर्ण शेगावामधून निघून समाधीच्या ठिकाणी आली. समाधीच्या जागेवर महाराजांची मूर्ती आणून ठेवली. त्यावर रुद्राभिषेक केला गेला. पंचोपचारांनी युक्त पूजा केली. आरती ओवाळली गेली. भक्तांनी महाराजांचा नामगजर केला. त्यानंतर उत्तराभिमुख महाराजांची मूर्ती शास्त्रमार्गाप्रमाणे आसनावर ठेवली. मीठ, अर्गजा, अबीर यांनी गार संपूर्णपणे भरली. जय गजाननच्या घोषात शिळा लावून समाधीचे द्वार बंद केले. जवळजवळ 10 दिवस समाराधना चाललेली होती. असंख्य लोक स्वामींचा प्रसाद घेऊन गेले. अशा तऱ्हेने शेगावामधील एका पुण्यपर्वाचा झरा आज अखेर आटला.